बाळूमामाच्या नावानं चांगलं. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो होतो रानात व्हॉइस ओव्हर करायला, पण काय माझा इकडं आलं तरी पचका झाला. आमच्या गावात सप्ताह बसलाय, त्याचा पण आवाज येत होता. जीवनात कुठलं बी काम करायचं म्हणलं तर अडचणी येतातच. आपण हा म्हणायचं आणि पुढं चलायचं. घरी आल्यानंतर मी वाल भरायला चालू केलं. म्हणलं पुढची बात पुढं बघता येईल. मी नाईने वालीची गोण दणादण आदळली. आई म्हणली सगळी वाल ह्याच गोणीत भरायची. मार्केटला म्हणलं तुला उचलन का आई? म्हणलं टेम्पो एकतर लय लांब लागतोय कुठं पण. त्याच्यानंतर गोणीवरती टाकायचं फडकं धुवून घेतलं. गोणीवरती फडकं टाकलं नाही का नाही तोंडाला सगळी वाल जास्तवर सुकती या. घरात जेव्हा नवीन बाल जन्माला येतं का नाही तशी त्याची सेवा करतात का नाही तशीच या वालीची सेवा करायला लागते. संध्याकाळी वरून बेडशीट, परत आता वरून वलं फडकं. जब तक तेरा नामो निशान खत्म नहीं होता ना, तेरे मुंह सिलने वाला मैं हूँ. मेरे घर में कोई नहीं तेरे को सीने वाला, क्योंकि मैं अकेला हूँ, क्योंकि तेरा कॉन्ट्रैक्ट मैंने लिया है. गोणी मरणाची जड झाली होती, त्याच्यामुळं गोणीतला थोडा माल ह्या बारक्या पिचुंडात टाकला आणि बारक्या पिचुंडाचं नरडं आवळून त्याला पॅक करून टाकलं. एवढ्याच किडक्या शेंगा जर वजनात भरल्या असत्या तर मनाला किती भारी वाटलं. किडक्या शेंगांचं प्रमाण वाढले, त्याच्यामुळं मला लय वाईट वाटतंय. त्याच्यानंतर घर झाडायला चालू केलं. म्हणलं वाल भरून झाल्यानंतरच घर झाडावं, कारण का वाल भरायच्या आधी घर झाडलं असतं की नाही परत कचरा झाला असता.
अयो, इथं सांगायला चौकास इथंच बोलले जड झाली, कशी न्यायची मार्केटला. लय ना कसं उचलतो बघा. खूप पाऊया. उप्पा जय बजरंगा.
भाऊ वालीच्या वेळेस घरी असला का नाही टाक बाचका गाडीवरती आणि टाक नो रोडला नेऊन, नाहीतर भाऊ नसला का नाही टाक डोक्यावर नी रोडला.
आताशी टेम्पो खाली गेलाय आई, आणि आपल्याला वाटलं टेम्पो आलाय, आम्हाला वाटलं टेम्पो आलाय. टेम्पो आताशी खाली गावात माल भरायला गेला.
आई तिकडं गप्पा मारत बसली. म्हणलं जरा जेवून घे, निवांत बस. एकदा टेम्पो दारापुढं आला की नाही जेवायला पण सवड होत नाही. पण ती कुठं ऐकते माझं.
तुली काय
मी चहा चपाती खाल्ली.
आई मला येता नाही ना दोन वडापाव काय नक्की आहे ना? गावरून की की टेम्पो येईन आता. आता खाली गेलाय तो टेम्पो.
जातो कुती माळा, कुती माळा जातो, कुती माळा.
कोण टेम्पो आत्ताशी खाली गेलाय आणि हिला दोन घरं झाडून घेतली घेतली.
वाटलं त्याला बारा इथे यायला.
आईला म्हणलं आवरून घे, टेम्पोवाला आला की लगेच जायला मोकळं.
आजच्याला कामाला ह्यासाठी नाही गेलो, काल वाल तोडली ना, बऱ्याच शेंगा खिडक्या गावल्या. पहिलं आजच्याला औषध मारायचे, ते पण फिल्टर पाणी, त्याच्यामुळे आजच्याला घरी थांबलो. खाने को क्या किया है? ह्याच्यात चपात्या, अयो काय बेसन, कुरड्या तर फारच संपवल्या.
एक चपाती, बेसन.
काय केलंय जेवाय? अय्यो बटाटा नको, मी रातचं बेसनच खातो, बटाटा नंतर खातो. रातचं बेसन असलं क्वालिटी झालं का नाही, नशीब राहिले मला, त्याचा मी बुकना पाडून टाकतो. जेवण झाले, आता धुवून ठेवतो, नाही तर आई आले अनुभव फुटल, ए काम केलं का नाही. एक वेळेस आई घरी असली होती भांडी पुढं ठेवलेली परवडतात, पण पाठीमागं भांडी ठेवली का नाही, घरी आल्यानंतर जाळून दुसंगच आरा रा रा रा. चार वाजता आता औषध मारायला जायचंय, तोवर निवांत झोपतो. जेव्हा मी घरी असतो ना काही ना काही काम काढत असतात, आता निवांत झोपतो.
औषध मारायला जायचे आता, आणि आत्ताशी पप्पा चार्जिंगला लावायचं. तिला मारायला औषध आणलेत मगाशी भावाने. कितीचे आणलेत माहिती का? ही औषध ही तेराशे रुपयाची. वन टाईम आपण घरात एवढं तेराशे रुपयाचं खायला आणत नाही, पण शेतात औषध तेराशे रुपयाचं मारायला आणलं.
मीन भाऊ निघालो होतो वावरात औषध मारायला. बाटल्या पण चालवल्या होत्या, म्हणलं पाणी कमी पडावं नाही, कारण का सकाळी पाणी नेलंच नाही वावरात.
भावाची टोपीच पडली गाडीवरून. टाईट नव्हती बांधली त्याच्यामुळे टोपी पडली.
फिल्टरच्या नळाला एवढं पाणी बारीक होतं, म्हणलं किती वेळ लागेल ते सांगता यायचे नाही. मी सातवीपर्यंत त्या शाळेत शिकलो, आता तिथं आठवी नववीचं वर्ग बांधतात. मी सातवीनंतर पाच किलोमीटर टांगड्यात आणत सायकलीवर शाळेत जायचो. आता इथंच पाणी भरून झाल्यानंतर मीन भाऊ निघालो वावरात औषध मारायला. पाठीवरचा पंप आणि मधला जार भरायला अर्धा तास लागला. पाण्याच्या बाटल्या तर भरल्याच नाही. वावरात आल्यानंतर तीन निळा जार आणि दोन बादल्या भरून घेतल्या आणि इकडं पंप पण त्या बादल्यात ओतून घेतला. एवढ्या पाण्यात औषध मारायचं काय भागणार नव्हतं, त्याच्यामुळे मीन भाऊ निघालो परत पाणी आणायला. आता डायरेक्ट पैसे देऊनच पाणी घेतलं. तिथं म्हणलं लय वेळ लागन, स्कॅनर मारलं की लगेच पाणी आलं. पाणी भरून झाल्यानंतर मीन भाऊ निघालो वावरात. आताच आम्हाला साडेपाच वाजले होते, आम्हाला सहा साडेसहा तर वाजणारच वावरात. वावरात पोचल्यानंतर पहिलं औषधाची बुचणं काढायला चालू केली फटाफट, उशीर झाला होता. भावाने लगेच त्याचं काम चालू केलं औषध कालवायचं. औषध कालवून झाल्यानंतर भाऊ लगेच कडेच्या सरीपासून औषध मारायला चालू केलं. मला काय काम नसल्यामुळे मी इकडं औषध ढवळत बसलो. तेवढंच औषध म्हणलं एक जीव होईन. फिल्टर पाण्याने औषध मारलं का नाही कीड लवकर कंट्रोल होती. औषधाचा रंग तर पांढरा शुभ्र दुधावानी झालता. म्हणलं प्यायचं आहे का नको.
पाणी आणाय उशीर झाल्यामुळे औषध मारायला उशीर झाला. सहा वाजून गेल्यात. अजून एक पंप मारायचा राहिला. सूर्य पण मावळला. आता बिबट्या येतोय.
भावाचा बेल्ट निघला होता, त्याला बेल्ट बसवला. अचानकच औषध मारताना बेल्ट निघला. आईला सरीत मरणाचं औषध वास येतोय. वावरात कुणीच नाही, एक कुत्रं सुद्धा वावरात नाही, एक कुणीच नाही. आणि लोक आहे ना अशाच वेळी ना वावरात चोऱ्या करायला येतात. काय काय वेळेस सापडतात, काय काय वेळेस नाही सापडत. वावरात फक्त मी आणि भाऊ राहिलाय, फक्त एक पंप राहिलाय.
औषध मारून झाल्यानंतर मी आणि भाऊ निघालो घरी. वावरातच आम्हाला साडेसहा वाजले होता. तिथून पुढं आम्ही निघालो घरी. घरी आल्यानंतर पंपात एक बादली पाणी ओतलं. म्हणलं आपल्या गार्डनच्या झाडांना औषध मारावं, तेवढंच कीटकनाशक असलं तर मरून जात्यान. आईने इकडं मार्केटवरून वडापाव आणि भेळ आणली होती. मी इकडं मग वडापाव आणि भेळीचा बुकना पाडायला चालू केलं.
एवढी कोथमीर आहे का आपल्याकडे?
अजून
मस्त आहे लय कोथमीर आहे. बाजार झालाय स्वस्त कोथमिरीला नाही का नाही?
आज नव्हती.
दोन रुपये तीन रुपये कोथमीर, त्याच्यामुळे एवढं कोथमीर आहे घरात. विषय काय झाला माहिती का, आईने हांड्यातलं पाणी घेतलं होतं, मला वाटलं फिल्टर पाणीच घेऊन ठेवलं इथं. मी परत त्या तांब्यात पाणी ओतलं आणि तिने पेलं. खरं ते पाणी होतं हांड्यातलं. <laughs> अवघडच गोष्ट झाल्या. खराब झाल्यामुळे ना आम्ही ना बाहेरचा बल आहे ना घरात टाकलाय आणि घरातला बल बाहेर टाकलाय. बाहेर त्यामुळे लय अंधार वाटते. घरात बघा किती उजेड आहे, मरणाचं उजेड आहे घरात. ह्यो बल आम्ही चेंज करणार. एवढा उजेड आहे ना, प्रचंड उजेड आहे, याला डोळ्याला त्रास होतो. करू जेवायला, पोटात आता लय झाले. सकाळचं कालवण असेल थोडं खाई आणि झोप. तुला काय खायचंय का?
मी रात्री आल्या थोडी अर्धी चतकोर चपाती खाल्ली.
हिचं असंच असतं, रातचं खायचं सकाळचं ठेवायचं, ताजं तवतवीत खायचं राहायचं. मेथीच्या भाज्या आल्या तीन तीन निसून आली टेम्पोतच.
मी सकाळी
लय भारी हा, लय गंभारी टेम्पोतच येता येता.
तुम
राहिलेली एक मेथीची गड्डी मी नाही निवडायला बसलो. आई म्हणली फक्त मी तुझ्यासाठी घरी निवडायला आणली. म्हणलं काय बोलती, खरं काय.
ए इथं ठेवली ती पिशवी मी.
ह्याच्यात टाक की मग. हा दर टाक ह्याच्यात.
हम्म.
हे बी मायावाली बी टाक. मला काय माहित तू ते त्यात ठेवले. मेथी निसून एवढीच झाली आहे. शिजून किती होईल आहे? केवढी? <laughs> तेवढी मेथी तर मला एकट्यालाच लागेल. आई वाटाणा कसा आणलाय? वाटाणा पन्नास रुपये किलो. वाटाणा तरी कुठं बाजार आहे तेव्हा?
आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.
हा हा bye.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.